आज कुणाला घेऊन आलाय काय?
भाल्या.
भाल्या. कोणाचं भाल्या हो? कुठल्या गावचा?
नाना पिशे पटरवाडी, विजय कबुली शिरवळ.
नाना पिशेंचा. त्यांच्या आता टॉपला इथे बैल सगळे आहे का नाही?
हो.
बोला, आता फायनल पण झालं दिसते. कुठल्या गावात झालं काय?
वडगाव.
वडगावात. किती झालं होतं?
2 नंबर.
कोणासोबत होता हो तिथं?
खडकवासलावाल्यांच्या निशा काय लक्ष.
लक्षा. चांगली गाडी पळाली होती आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
चालू सीझनचा गुलाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख झाली असा घोटचा सरच्या आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बा. कमी दिवसात जास्त गुलाल घ्यायचा, तोंडावर निकाल घेणार घोटचा हुकमी अक्का.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
देवा.
देवा. कोणत्या गावचा देवा?
मोरेमा.
भूषणगड आहे का नाही?
हां.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे वाण्याच्या वाड्याचा रणवीर सोबत.
चांगलं नियोजन आहे.
हो.
किती मैदान झाले होते?
मैदान लय झाली, पण गुला पायऱ्या पाय आपला मार खातो सारखं सेमीला.
म्हणजे बैल पळते पण बैल भेटणार, चांगली बैल भेटणार आहे का नाही?
बैल पळतो पण पायऱ्या आहेत म्हण. हा, चांगले भेट बैल भेटन तरी.
आता ती चालले वायदीचा आहे का नाही?
वायदीच पण वायदी तर आम्ही लय दिले वायदी. ते गट काढायचा आपला बैल त्याला वाढून पळायचा सेमीला.
वायदी द्यायची आणि त्या बैलाला वायदी द्यायची.
हा, वायदी देऊनच त्या बैलाला वायदी द्यायची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
नमस्ते.
आज रायफल आलाय.
हो.
आज कसं काय नियोजन केले?
आज मांगड्याचं सुंदर आहे.
मोठं नियोजन आहे का नाही? गाडी पहिलं पण पळाली, कशी पळाली काय?
पळाली. चांगली पडती गाडी.
चांगली पळते. कुठं पळाली होती गाडी?
कर्जतला.
तेव्हा पण मोठं नियोजन होतं आहे का नाही? आजचं पण मोठं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
लक्ष.
लक्षा. कोणता लक्ष?
पळस मंडळाचा.
पळस मंड्याचा. चालू चांगला पोहते आता आहे का नाही?
हां.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे जलसागरालाच नखरे.
चांगलं नियोजन केले आज पण.
हां.
होय, गटपा झालाय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हां, धन्यवाद.
लाट्याचा बॉम्ब आहे.
हा,
आज कसं काय नियोजन आहे बॉम्बचं काय?
नाही, भाऊनी केलंय. नाही नाही.
हे त्यांनी केले, चांगलं नियोजन आहे.
हा, विजू भाऊ.
आज चालूला कुठे होता हो गुलाला?
आता केवळ राहिला होता.
चांगलं पोहते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
ड्रायव्हर, मग का आज कुणा कोणाला घेऊन आले काय?
हे आपले घरचेच.
काय नाव आहे हो?
राजा.
ह्याचं भूषणगडचं का?
आणि त्याचं निवास निवास.
त्याचा निवास भूषणगडचे.
हा. हा.
आज कसं काय नियोजन आहे दोघांचं काय?
केलं घरचेच म्हणलं गाडी पळते कशी बघावी.
हीच गाडी आहे? ह्याच्या आधी पाहिली का हो?
हा. नाही जायचं, नाही पळत.
पहिल्यांदाचा?
पहिल्यांदाच.
आज काय तुम्हीच हाणार असाल गाडी?
हो, मीच आणणार.
चांगली आहे.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
जपान.
जापान. हा, कोणत्या गावचं जापान?
हां, वाळूज.
आणि ते पलीकडचं कोण आहे?
तो रायबान.
कोणत्या गावचं आहे?
तो हाय घरणिकीचा, पप्पू शेट म्हैसूरचा, पण वाळूजमध्ये असतो गणेश बापू.
हां, तुमच्या इथं त्यांच्या इथं असतोय.
हां हां.
आज कसं काय नियोजन आहे जापानचं त्याचं?
जपानचं त्यांनीच केलं, गणेश आपणच केलं, त्यांनीच केलं.
आणि त्याचं बी त्यांनीच केले का?
ते वाटेगावचं आहे.
त्याला पायरा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. वाडीचा राजा पण आजच्या निमसोड मैदान दाखल. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज मी चांगलं नियोजन.
चांगलंच आहे. कोणी केले काय?
भावान केले.
तीच काय नियोजन?
हो.
त्यांच्याकडेच असते.
त्यांच्याकडे.
चालूला चांगलं पोहतोय का नाही? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. टाकोडे फलटणचा लक्ष पण मैदान झालं आणि आज किस्मत सोबत आहे. लक्ष आज किस्मत सोबत आहे. सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सुंदर बॉस आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बघा. आणि आज शिरसवडीच्या रायफल सोबत आहे नियोजन, मोठं नियोजन आहे. कसं आहे रायफल सोबत आमचे? मोदीचा 301 आणि पण आजच्या निमसोड मैदान दाखल झालाय बघा.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सर्जा हे बादल.
बादल हा? कोणत्या गावचं? वाटेगाव.
वाटेगाव.
आज कसं काय नियोजन आहे दोघांचं, काय कुणासोबत आहे?
आज ह्याचं नियोजन आहे, इथला बैल आहे.
निमसोडातलं आहे का?
निमसोडला.
आणि पलीकडचं बादल?
बादलचा आला इकंड, आमच्या इकंड यायला लागलाय.
तिकडचंच आहे नियोजन आहे?
होय.
तुमची जायचे?
होय, आपली जाईल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
भारत.
कोणत्या गावचा? शेटफळ. लांबून आलाय.
हा.
आज कसं कुणासोबत नियोजन आहे काय?
पायरा काय अजून नाही.
दुसऱ्याने गेलाय.
हा.
किती मैदान झाले आता चालू सीझनला?
चालू सीझनला तिची दोन मैदान झाले.
दोन झाले ते.
हा.
मग लय काढत नाही मैदानात?
लय काढत नाही पहिला.
कमीच आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सुंदर.
सुंदर. कोणत्या गावचा हो?
काल्याचा सुंदर.
काल्याचा. आज कसं काय कुणासोबत नियोजन आहे काय?
शाहीर संघ आहे.
कोणत्या गावचा हो?
काल्यातला शाहीर आहे.
तिथलाच आहे, तुमच्या इथलाच आहे का? आणि त्याचं नाव काय हो?
त्याचं नाव महाराज.
तुमच्याच गावचा आहे का? तुमचाच आहे का?
हो.
त्याचं नियोजन कसं काय?
त्याचा इथला गावातल्या कोणता संघ आहे.
निमसोडच्या का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. आज कुणाला घेऊन आलाय काय?
माऊली.
माऊली. कोणत्या गावचा?
वडूज.
वडूजचा माऊली. आज कसं काय कोणासोबत नियोजन आहे काय?
आज ड्रायव्हर कुणा नियोजन आज?
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बघा. कसं आहे बाब्या?